शिवजयंतीनिमित्त शहरात मिरवणूक. हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे तिथीनुसार शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. पारंपरिक मिरवणूक मार्गावरून शिवजयंती मिरवणूक काढण्यात आली. हिंदू एकता आंदोलन पक्ष प्रणित द्वारका येथील शहीद भगतसिंग क्रांतीदल मित्रमंडळ आणि भोईराज मित्रमंडळ अशा दोन मंडळाच्या चित्ररथाचा मिरवणुकीत सहभाग होता. हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे दरवर्षी तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जाते. त्यानुसार सोमवारी सायंकाळी पारंपरिक मिरवणूक मार्गावरून जयंती मिरवणूक काढण्यात आली. भक्ती चरणदास महाराज, राष्ट्रसंत सोमेश्वरानंद महाराज, महंत सुधीर पुजारी, महंत अनिकेत शास्त्री, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गजेंद्र पाटील, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. वाकडी बारव येथून मिरवणुकीस प्रारंभ झाला. फुले मार्केट, दूध बाजार, भद्रकाली मार्केट, बादशाही कॉर्नर, गाडगे महाराज पुतळा परिसर, मेन रोड, धुमाळ पॉईंट, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड मार्गे मिरवणूक काढत पंचवटी कारंजा येथे शिवस्मारकावर समारोप करण्यात आला. शहीद भगतसिंग क्रांती दल मित्रमंडळातर्फे भव्य दिव्य शिवाजी महाराजांची मूर्ती असलेला चित्ररथ आणि तुळजाभवानी मातेचा भव्य दिव्य फलक असलेला भोईराज मित्र मंडळाचा चित्ररथाचा समावेश मिरवणुकीतील मर्दानी खेळ सगळ्यांचे आकर्षण ठरले. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.